Shree swami samrth, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रेमळ स्वामी भक्त हो, स्वामी तुमच्या सर्वांच्या चांगल्या मनोकामना पूर्ण करो आणि तुम्हाला सर्वांना सुखात आनंदात हसत खेळत ठेवो, हीच स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. आज भाग्याने हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत पाहावे अशी स्वामींची इच्छा आहे. कृपया करून हा संदेश शेवटपर्यंत पहा आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या एका शेअरने एखाद्या गरजूला मदत होऊ शकते, जो जीवनात संघर्ष करत आहे, मानसिक ताण झेलत आहे आणि जीवनापासून हरलेला आहे. या संदेशाने त्याचे मन पुन्हा जागृत होण्यास मदत होऊ शकते आणि तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार म्हणून शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पुण्याचे भागीदार ठराल. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे. माफी हा फक्त चुकांसाठी बाम ठरू शकतो, विश्वास तोडण्यासाठी नाही. म्हणून आयुष्यात आपल्याकडून चूक झाली तरी कोणाचा विश्वास तोडू नये याची काळजी घ्या. कारण क्षमा करणे अजूनही सोपे आहे, परंतु विसरणे आणि पुन्हा विश्वास ठेवणे अशक्य आहे. कोणी बदलले तर दुःखी होऊ नका, कारण बदल हा निसर्गाचा नियम आहे. जेव्हा तुम्हाला आयुष्यात काहीही समजत नाही तेव्हा सर्व काही देवावर सोडा. देवाकडून कधीही काहीही मागू नका, कारण तुम्हाला काय द्यायचे ते त्याला माहीत आहे. वाईट काळात तुम्हाला कोण साथ देईल याचा विचार करू नका, तर आता तुम्हाला कोण सोडेल याचा विचार करा. देव आनंदी असेल तर त्याला राजा बनवतो, तो रागावला असेल तर निराधार बनवतो. प्रत्येक दाणा खाण्यासाठी पक्षी शंभर वेळा डोके टेकावतो आणि एक माणूस असा आहे जो शंभर वेळा खाऊनही देवाचे आभार मानत नाही. जर का तुम्ही सहमत असाल तर होय बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा.
नाती जपताना कोणाच्याही समोर इतके झुकू नका की उठताना आधार हवा. कारण जो तुम्हाला खाली वाकवत आहे तो तुम्हाला कधीही उठण्यास मदत करणार नाही. आणि जो नाती झुकवण्यावर विश्वास ठेवतो तो कधीच नाती टिकवण्यावर विश्वास ठेवू शकत नाही. अशी नाती जशी आहेत तशी सोडणे किंवा वेळ प्रतिकूल आहे असे समजून शांत बसणे बरे. कोणी आपले असो की आपण दुसऱ्यांचे असो याने काय फरक पडतो? प्रत्येक प्रसंगात आपलीच आपल्याला पुढे नेत असते. जो मागे राहतो तो कधीच तुझा होऊ शकत नाही असे तो ढकलत असतो. तुम्ही असभ्य असभ्य व्यक्तीशी, मग ते कुटुंबातील सदस्य असोत किंवा बाहेरील व्यक्तीशी संवाद साधू नये. कारण अशी व्यक्ती मादकतेच्या नशेत इतकी बुडालेली असते की त्याला त्याच्यापेक्षा जास्त जाणकार कोणीही दिसत नाही. त्यामुळे तो कधीही असभ्य वागणार नाही. तुम्ही ते कोणासमोरही कुठेही तुमचा आदर कमी करू शकते. आपल्या प्रतिष्ठेचे रक्षण करण्यासाठी आपण अशा व्यक्तीस टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कष्टाने लक्ष्मी मिळते तर मजुरांना का मिळत नाही? जर बुद्धी असेल तर हुशार आणि हुशार लोकांकडे का नाही? ताकद उपलब्ध असेल तर पैलवानाकडे का नाही? चांगली मुले, संपत्ती आणि जीवनात यश हे पुण्याने मिळते आणि पुण्याचा हिशोब देव ठेवतो. तुमची कमाई सर्वजण खातात असा घमेंड कधीच करू नका. हे तुमच्याशी निगडीत लोकांचे पुण्य आहे जे तुम्ही कमवत आहात आणि घरी आणत आहात. होय, ही देवाची आपल्यावर असीम कृपा आहे. म्हणून देवाचे कृतज्ञ राहा आणि आपल्या कुटुंबावर प्रेम करा आणि प्रत्येकजण नेहमी आनंदी राहो. आजोबा भीष्मांनी श्रीकृष्णाला विचारले, पाण्यापेक्षा पातळ काय आहे? जमिनीपेक्षा जड काय आहे? अग्नीपेक्षा वेगवान कोण आहे? काजळपेक्षा काळे कोण आहे? श्रीकृष्णाजींनी मनमोहक स्मितहास्य करून उत्तर दिले, आजोबा, ज्ञान पाण्यापेक्षा पातळ आहे, पिता जमिनीपेक्षा जड आहे, क्रोध अग्नीपेक्षा बलवान आहे आणि कलंक मजलापेक्षा काळे आहे. भुकेल्या माणसाला अन्न देणे हे खूप पुण्यपूर्ण कार्य आहे, पण त्याला भाकर कशी कमवायची हे शिकवणे अधिक पुण्य आहे. एखाद्याला भाकरी खायला दिली तर त्याचे पोट दिवसभर भरते, पण जर एखाद्याला भाकरी कशी कमवायची हे शिकवले तर तो आयुष्यभर पोट भरू शकतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ अशी कमेंट करा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.